मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर महायुतीतील भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट या मित्र पक्षांनी मिळून पहिल्या शंभर जागांचा फॉर्म्युला निश्चित केल्याची चर्चा आहे. पन्नास पंचवीस पंचवीस असा तो फॉर्म्युला असून भाजपनं शंभर पैकी पन्नास जागांवरचा त्यांचा दावा कायम ठेवला. आता त्यामुळं भाजपनं त्या पन्नास जागांसाठी त्यांचे पन्नास संभाव्य उमेदवार निश्चित केल्याचीही चर्चा रंगू लागली आहे. लोकसभेच्या निकालानंतर ताक सुद्धा फुंकून पिणारे भाजप नेते आता कोणती रणनीती वापरून विधानसभेला त्यांचे उमेदवार देणार त्याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. या व्हिडिओद्वारे आपण भाजपचे पहिले पन्नास संभाव्य उमेदवार नेमके कोण असू शकतात त्याचाच आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, महायुतीची जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यांमध्ये आली असून महायुतीमध्ये भाजपच मोठा भाऊ म्हणून काम करेल हे जवळपास फिक्स आहे. मीडिया रिपोर्टनुसार विधानसभेसाठी भाजप दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ जागांवर उमेदवार देणार आहे. त्याबाबत नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आल्या असून निवडणुकीची तयारी सुरू करण्याचेही आदेश पक्षाकडून देण्यात आले आहेत. येत्या नोव्हेंबर महिन्यांमध्ये निवडणुका लागतील अशी दाट शक्यता असून राज्याला अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी नवीन सरकार देणं गरजेचं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकांचे सर्व टप्पे हे दहा ते वीस नोव्हेंबर दरम्यान घेतले जातील अशी ही माहिती समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उशिरा उमेदवार जाहीर केल्यामुळं महायुतीला आणि खास करून भाजपला मोठा फटका बसला होता. त्या पार्श्वभूमीवर भाजपकडून मुंबईत येत्या तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला मॅरेथॉन बैठक घेण्यात येणार आहे. त्या बैठकीत चर्चा करून ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भाजपच्या पहिल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्याचा भाजपचा मनसुबा आहे असं कळत आहे. म्हणजे पितृपक्ष संपला की भाजपच्या पन्नास संभाव्य उमेदवारांची यादी समोर येणार आहे. आता त्या यादीबद्दल काही खात्रीशीर सूत्रांकडून माहिती देण्यात आलेली आहे. त्यानुसार आपण भाजपच्या पन्नास संभाव्य उमेदवारांच्या नावाचा आढावा घेऊया. पहिले आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री तसंच राज्यातले भाजपचे सर्वात मोठे नेते देवेंद्र फडणवीस. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसला तिथे त्यांनी काँग्रेसकडून लढलेल्या डॉक्टर आशिष देशमुख यांचा पराभव केला होता. फडणवीसांचा त्या मतदारसंघावर मोठा प्रभाव आहे आणि तिथलं वातावरण सुद्धा भाजपासाठी पूरक असल्यानं फडणवीस सुद्धा पुन्हा एकदा तिथून निवडणूक लढवताना दिसतील. यादीतील दुसरं नाव आहे ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचं. मंडळी, चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर विधानसभा मतदारसंघात सुधीर मुनगंटीवार यांच्या नावाची पुन्हा एकदा वर्णी लागू शकते असं म्हटलं जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांनी मुनगंटीवार यांचा दारुण पराभव केला. विशेष म्हणजे स्वतःच्याच बल्लारपूर विधानसभा मतदारसंघात मुनगंटीवार अठ्ठेचाळीस हजार मतांनी पिछाडीवर राहिले, पण तरीही भाजपकडून पुन्हा त्यांना संधी दिली जाऊ शकते. पुढे तिसरे नेते आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे.
म्हणजे मागच्या वेळी नागपूर जिल्ह्यातील कामठी विधानसभा मतदारसंघावर प्रभाव असून सुद्धा बावनकुळे यांना उमेदवारी देण्यात आली नव्हती. पुढे त्यांच्यावर भाजप प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी पडली आणि आता त्यांचं काटोल विधानसभा मतदारसंघात पुनर्वसन करण्याची भाजपची रणनीती आहे. यादीतले चौथे संभाव्य नेते आहेत वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आशिष शेलार यांचं. शेलार यांनी दोन हजार एकोणीस साली चौऱ्याहत्तर हजार आठशे सोळा मतं मिळवत काँग्रेसच्या आसिफ झाकेरिया यांचा पराभव केला होता. त्यांचं तिथं चांगलं वर्चस्व आहे. दोन हजार चौदाला सुद्धा त्यांनी तिथून विजय मिळवला होता. पुढे पाचवे नेते आहेत मुंबईतील मलबार हिल विधानसभेचे विद्यमान आमदार मंगल प्रभात लोढा यांचं. लोढा मुंबईच्या दृष्टीनं भाजपचा सर्वात मोठा चेहरा असल्यानं पुन्हा एकदा मलबार हिलमध्ये त्यांना संधी दिली जाणार आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी तिथं जवळपास एकाहत्तर हजार मतांची आघाडी घेतली होती. त्यानंतर सहावे नेते आहेत मिहीर कोटेचा. लोकसभा निवडणुकीत मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातून त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली, पण ठाकरेंच्या संजय दीना पाटलांनी त्यांचा तिथं पराभव केला. पण दोन हजार एकोणीसला मुलुंड विधानसभा मतदारसंघात जिंकून आलेले तसंच गुजराती मतांवर वजन राखून असलेले मिहीर कोटेचा हे भाजपासाठी मुंबईच्या दृष्टीनं महत्वाचे नेते आहेत. परिणामी त्यांना तिथून संधी देण्यात येण्याची शक्यता आहे. सातवे नेते आहेत घाटकोपर पश्चिम विधानसभेचे विद्यमान आमदार राम कदम. राम कदम यांचा घाटकोपर भागात प्रभाव आहे. दहीहंडी, महिला व वृद्धांसाठी तीर्थक्षेत्र ट्रिप अशा काही गोष्टींमुळे ते तिथं चर्चेत असतात. तसंच भाजपकडून आक्रमक भूमिका मांडण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. दोन हजार एकोणीसला त्यांनी तिथं अठ्ठावीस हजार मतांची आघाडी घेत संजय भालेरावांचा पराभव केला होता. त्यामुळे त्यांच्याही नावाचा पहिल्या यादीत समावेश केला जाऊ शकतो. पुढे आठव्या नेते आहेत गोरेगाव विधानसभेच्या विद्यमान आमदार विद्या ठाकूर. त्यांनी दोन हजार एकोणीस साली काँग्रेसच्या युवराज मोहिते यांचा अठ्ठेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. गोरेगावमध्ये त्यांच्या इतका दुसरा प्रभावी चेहरा नसल्यानं यंदाही भाजप त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करेल असं म्हटलं जात आहे. नवे नेते आहेत डोंबिवली विधानसभेचे विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण. त्यांनी दोन हजार एकोणीस साली मनसेच्या मंदार हळबे यांचा एक्केचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला सुद्धा त्यांनीच डोंबिवली विधानसभेवर भाजपचा झेंडा फडकवला होता. त्यांच्या प्रभावामुळे यंदाही त्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. पुढे दहावे नेते आहेत नगरच्या शिर्डी विधानसभेचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील. त्यांनी दोन हजार एकोणीस साली भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवून काँग्रेसच्या सुरेश थोरात यांचा पराभव केला. त्यांची मतदारसंघातील मागील विजयाची हिस्ट्री पाहता भाजप पुन्हा एकदा त्यांना संधी देईल हे जवळपास फिक्स आहे. त्यानंतर अकरावे नेते आहेत छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अतुल सावे. विकास कार्यासाठी प्रसिद्ध असणारे अतुल सावे त्यांच्या मतदारसंघासह भाजप पक्षात देखील वजन राखून आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस साली एम एमच्या गफ्फार कादरी यांचा तेरा हजार नऊशे मतांनी पराभव केला होता. पुढे बारावे आहेत कणकवली विधानसभेचे आमदार नितेश राणे.
मागच्या काही काळात भाजपच्या आक्रमक हिंदुत्वाला पूरक राजकारण करणारे नेते म्हणून नितेश राणे समोर आलेले आहेत. दोन हजार एकोणीसचा विजय, फडणवीसांच्या मर्जीतले नेते तसंच मतदारसंघात असलेला राणे कुटुंबियांचा प्रभाव पाहता नितेश राणे यांना पुन्हा संधी मिळण्याचे चान्सेस आहेत. तेरावे आहेत चिमूर विधानसभेचे विद्यमान आमदार बंटी भांगडिया. चिमूर विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यांतर्गत येतो. दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाच्या बंटी भांगडिया यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सतीश मनोहर वारजूकर यांचा नऊ हजार सातशे बावन्न मतांनी पराभव करून तिथं विजय मिळवला होता. तिथली राजकीय गणितं भांगडिया यांच्या पथ्यावर पडणारी असल्यानं त्यांच्या नावाचीही वर्णी लागू शकते. पुढे चौदावे नेते आहेत आर्णी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संदीप धुर्वे. यवतमाळ जिल्ह्यांतर्गत येणाऱ्या आर्णी विधानसभेवर दोन हजार एकोणीस साली भाजपच्या डॉक्टर संदीप धुर्वे यांनी काँग्रेसच्या शिवाजीराव शिवरामजी मोघे यांचा तीन हजार एकशे त्रेपन्न मतांनी पराभव केला होता. परिणामी त्यांचं मतदारसंघातलं काम यंदा त्यांच्या उमेदवारीसाठी पूरक ठरण्याची चिन्ह आहेत. त्यानंतर पंधरावे नेते आहेत जामनेर विधानसभेचे विद्यमान आमदार व मंत्री गिरीश महाजन. भाजपचे संकटमोचक अशी ख्याती मिळवलेले महाजन हेच पुन्हा एकदा जामनेरची विधानसभा निवडणूक लढवतील हे जवळपास फिक्स आहे. जरी त्यांचे जवळचे सहकारी सध्या महाविकास आघाडीच्या मार्गावर असले तरी महाजनांचा वैयक्तिक प्रभाव तिथं मोठा आहे. पुढे सोळावे नेते आहेत कांदिवली पूर्व विधानसभेचे विद्यमान आमदार अतुल भातखळकर. दोन हजार एकोणीस साली पंच्याऐंशी हजार मतं मिळवून त्यांनी तिथं काँग्रेसच्या अजंता यादव यांचा पराभव केला होता. परिणामी भाजपकडून पुन्हा एकदा त्यांच्या नावाचा विचार करण्यात येतोय अशा चर्चा आहेत. त्यानंतर सतरावे नेते आहेत दौंड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुल कुल. बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड विधानसभा मतदारसंघात पवार कुटुंबाचा प्रभाव मोडून काढत दोन हजार एकोणीस साली भाजपच्या राहुल कुल यांनी विजय मिळवला. राष्ट्रवादीचे रमेश किसनराव थोरात यांचा सातशे सेहेचाळीस मतांनी त्यांनी पराभव केला होता. त्यांच्याही नावाचा उल्लेख यादीत होण्याची चिन्ह आहेत. त्यानंतर अठराव्या नेते आहेत चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार अश्विनी जगताप. लक्ष्मण जगताप यांच्या अकस्मात निधनानंतर पोटनिवडणुकीत त्यांनी विजय मिळवला. त्यामुळं त्यांच्याच नावाला पक्षाची पसंती असली तरी सध्या त्यांचे दीर शंकर जगताप यांनी भाजपकडून चिंचवड विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी फिल्डिंग लावली असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे अश्विनी जगताप ह्या पक्ष सोडणार असल्याच्या उलटसुलट चर्चा होत्या. पण काल त्यांनी जरी शंकर जगताप यांना पक्षाने उमेदवारी दिली तरी मी निष्ठेने त्यांचं आणि पक्षाचं काम करत राहणार असं सांगितलंय. त्यामुळे यादीत तिथं नेमकी कोणाची वर्णी लागणार याबद्दल उत्सुकता आहे. पुढे एकोणीसावे नेते आहेत भोसरीचे महेशदादा लांडगे. दोन हजार एकोणीस साली महेशदादा लांडगे यांनी अफाट जनसंपर्काच्या आधारावर आश्चर्यकारक विजय मिळवला. त्यानंतर मागच्या पाच वर्षात त्यांनी मतदारसंघात विकास कामं आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून जोरदार प्रभाव निर्माण केला आहे. त्यामुळे पहिल्या यादीत त्यांचीही उमेदवारी जाहीर होण्याची चर्चा आहे. त्यानंतर विसावे नेते आहेत कोथरूडचे विद्यमान आमदार चंद्रकांत दादा पाटील.
कधीकाळी भाजप प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या चंद्रकांत पाटलांनी कोथरूडमध्ये यंदाही जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. दोन हजार एकोणीसचा विजय तसंच नुकताच पुणे लोकसभेत भाजपला मिळालेला विजय यामुळे तिथलं वातावरण चंद्रकांत पाटलांच्या विजयासाठी पूरक असल्याच्या चर्चा आहेत. म्हणून भाजप त्यांच्याही नावाचा उल्लेख करू शकतं. पुढे एकविसावे नेते आहेत ठाणे विधानसभेचे संजय केळकर. मंडळी, ठाण्यात शिवसेनेनंतर भाजपचं वर्चस्व चांगलं वाढायला लागलंय. मागच्या वेळी भाजप सेना युतीचे उमेदवार संजय केळकर यांनी मनसेच्या अविनाश जाधव यांचा एकोणीस हजार चारशे चोवीस मतांनी पराभव केला होता. परिणामी केळकर देखील पहिल्या यादीतले उमेदवार ठरू शकतात. बावीसावे नेते आहेत कुलाबा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुल नार्वेकर. विधानसभा अध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडणाऱ्या राहुल नार्वेकरांचा कुलाबा मतदारसंघावर देखील चांगला प्रभाव आहे. मुंबईच्या दृष्टीनं महत्वाच्या असणाऱ्या कुलाबा मतदारसंघात म्हणूनच दोन हजार एकोणीस साली विजय मिळवलेले राहुल नार्वेकर भाजपचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पुढे तेविसावे नेते आहेत निलंगा विधानसभेचे विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर. यांनी दोन हजार एकोणीस साली काँग्रेसच्या अशोक पाटील निलंगेकर यांचा जवळपास बत्तीस हजार मतांनी पराभव केला होता. लातूर सारख्या काँग्रेस बहुल जिल्ह्यात संभाजी पाटील निलंगेकरांनी भाजपला मिळवून दिलेलं यश लक्षात घेता यंदाही तिथं त्यांच्या नावाची वर्णी लागू शकते असं बोललं जात आहे. चोवीसावे नेते आहेत तुळजापूर विधानसभेचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील. धाराशिव जिल्ह्याच्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात मागच्या कित्येक टर्म आपला प्रभाव राखून असणारे राणा जगजितसिंह यंदाही तिथले फेवरेट उमेदवार असतील अशी चर्चा आहे. त्यांनी दोन हजार एकोणीस साली काँग्रेसचे मधुकरराव चव्हाण यांचा तेवीस हजार एकशे एकोणसत्तर मतांच्या फरकानं पराभव केला होता. पंचवीसावे नेते आहेत वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाटचे विद्यमान आमदार समीर कुणावर. त्यांनी दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीचे राजू उर्फ मोहन तिमांडे यांचा पन्नास हजार मतांनी पराभव केला होता. एक लाखाच्या आसपास मतं मिळवलेल्या समीर कुणावर यांच्या नावाचाही यादीत समावेश केला जाऊ शकतो. त्यानंतर सव्वीसावे नेते आहेत सातारा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं. राष्ट्रवादीचा गड असलेल्या साताऱ्यात शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी भाजपची पताका हाती घेऊन दोन हजार एकोणीसला विजय खेचून आणलेला असल्यानं तसंच भाजपकडून ते तिथले फेवरेट उमेदवार असल्या कारणानं त्यांच्याही नावाचा यादीत समावेश केला जाऊ शकतो. पुढे सत्तावीसावे नेते आहेत मान खटावचे आमदार जयकुमार गोरे. काँग्रेसमध्ये होते तेव्हापासून माढा लोकसभा आणि सातारा जिल्ह्यांतर्गत येणाऱ्या मान खटाव मतदारसंघावर जयकुमार गोरे यांचा प्रभाव आहे. काँग्रेसमधून भाजपात गेल्यानंतरही मतविभाजन आणि वैयक्तिक करिश्मा या आधारावर त्यांनी दोन हजार एकोणीस साली विजय मिळवला. यंदाही माढा लोकसभेला त्यांनी त्यांच्या मतदारसंघातून भाजप उमेदवार असलेले रणजितसिंह निंबाळकर यांना चांगलं मतदान मिळवून दिलं, त्यामुळे त्यांच्याही नावाचा यादीत विचार होऊ शकतो. त्यानंतर अठ्ठावीसावे नेते आहेत चांदवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल आहेर.
दोन हजार एकोणीस साली त्यांनी काँग्रेसचे शिरीष कुमार कोतवाल यांचा सव्वीस हजार पाचशे सदतीस मतांच्या फरकानं पराभव करून विजय मिळवला होता. त्यांच्याबद्दल मतदारसंघासह भाजपात सुद्धा चांगलं मत आहे आणि म्हणून त्यांच्या नावाचीही तिथं वर्णी लागू शकते. पुढे एकोणतीसावे नेते आहेत चाळीसगाव विधानसभेचे विद्यमान आमदार मंगेश चव्हाण. दोन हजार एकोणीस साली त्यांनी चार हजार दोनशे सत्याऐंशी मतांची आघाडी घेत विजय मिळवला होता. त्यांच्याही नावावर शिक्कामोर्तब होईल अशी चर्चा सुरू आहे. त्यानंतर तिसावे नेते आहेत भुसावळचे संजय सावकारे. त्यांनी दोन हजार एकोणीस साली अपक्ष उभे राहिलेल्या डॉक्टर मधु राजेश मानवतकर यांचा त्रेपन्न हजार चौदा मतांनी पराभव करून ती जागा जिंकली होती. त्यामुळे त्यांचंही नाव पहिल्या यादीत समाविष्ट केलं जाऊ शकतं. पुढे एकतीसावे नेते आहेत सिंदखेडचे विद्यमान आमदार जयकुमार रावल यांचं. मतदारसंघावर असलेला प्रभाव, मागच्या टर्मवेळी मिळवलेली भरघोस मतं या जोरावर त्यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. बत्तीसावे आहेत चिखलीच्या श्वेता महाले. दोन हजार एकोणीस साली श्वेता महाले यांनी काँग्रेसच्या राहुल सिद्धिविनायक बोंद्रे यांचा सहा हजार आठशे दहा मतांनी पराभव केला होता. परिणामी महाले सुद्धा पहिल्या यादीतल्या उमेदवार ठरू शकतात. तेहतीसावे आहेत खामगावचे विद्यमान आमदार आकाश फुंडकर. दोन हजार एकोणीस साली त्यांनी काँग्रेस उमेदवाराचा सोळा हजार नऊशे मतांनी पराभव केला आणि मतदारसंघात वर्चस्व वाढवलं. त्यांचं नाव देखील पहिल्या यादीत दिसू शकतं. त्यानंतर चौतीसावे नेते आहेत जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे. त्यांनी दोन हजार एकोणीस साली सलग चौथ्यांदा विजय साजरा केला. त्या मतदारसंघावर त्यांची जबरदस्त पकड आहे म्हणून यंदाही पक्ष त्यांच्याच नावाचा विचार करू शकतो. पुढे पस्तीसावे नेते आहेत अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांनी. मंडळी, गेल्या टर्मला विकास कामांचा दावा करत निवडणुकीला सामोरे गेलेले अकोला पूर्व मतदारसंघाचे आमदार रणधीर सावरकर यांनी त्यांचा गड कायम राखला होता. त्यामुळे यंदा पक्षाला त्यांच्याकडून तीच अपेक्षा असल्यानं त्यांचं नाव सुद्धा यादीत दिसू शकतं. त्यानंतर छत्तीसावे नेते आहेत किनवटचे विद्यमान आमदार भीमराव केराम यांचं. मागच्या टर्मला एकोणनव्वद हजार सहाशे अठ्ठावीस मतांनी विजयी झालेले भीमराव रामजी केराम हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे. नांदेड जिल्ह्याच्या दृष्टीनं केराम भाजपसाठी महत्वाचे नेते असल्यानं त्यांच्या नावाचाही यादीत उल्लेख होईल असं बोललं जात आहे. पुढे सदतीसावे नेते आहेत सांगलीतील मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे. गेली तीन टर्म मिरजेत विजय मिळवणारे खाडे यंदा पुन्हा एकदा निवडणुकीसाठी सज्ज झालेत. पण त्यांचे कधी काही सहकारी राहिलेले प्राध्यापक मोहन वनखंडे देखील मिरजेत इच्छुक आहेत. आता त्यांच्यापैकी तिथं कोणाची वर्णी लागणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यानंतर अडतीसावे नेते आहेत अक्कलकोट विधानसभेचे आमदार सचिन शेट्टी. लिंगायत मतांची गोळाबेरीज लक्षात घेता भाजपकडून यंदाही त्यांच्याच नावाला पसंती मिळून त्यांचं नाव देखील जाहीर होण्याची चिन्ह आहेत. पुढे एकोणचाळीसावे नेते आहेत सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख. गेल्या टर्मला सोलापूर दक्षिणचा गड शाबूत राखलेले सुभाष देशमुख यांच्या गळ्यात सुद्धा पुन्हा एकदा उमेदवारीची माळ पडू शकते. पण सध्या त्यांच्या मतदारसंघात इच्छुकांची गर्दी वाढलेली आहे. चाळीसावे आहेत पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे. मंडळी भारत भालके यांच्या निधनानंतर आवताडे यांनी पोटनिवडणूक मारली, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा असली तरी पण आता फडणवीसांचे निकटवर्तीय प्रशांत पारिचारिक आणि भागीरथ भालके यांनी देखील तिथं भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी तयारी केल्याची चर्चा आहे. आता तिघांपैकी कुणाची वर्णी लागणार हे येणाऱ्या काळात ठरेल. पुढे एक्केचाळीसावे नेते आहेत माळशिरसचे राम सातपुते. मंडळी मागच्या वेळी फडणवीसांच्या मर्जीतले नेते म्हणून बीडच्या राम सातपुते यांना सोलापूरच्या माळशिरस विधानसभेला संधी मिळाली आणि ते निवडून सुद्धा आले. पण नुकताच त्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. दरम्यान पुन्हा एकदा भाजपकडून त्यांना विधानसभेवर संधी दिली जाऊ शकते. बेचाळीसावे आहेत शेवगाव पाथर्डी विधानसभेचे आमदार मोनिका राजाळे. मागच्या टर्मची विजयी कामगिरी बघता त्यांना देखील भाजप पुन्हा एकदा संधी देण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर त्रेचाळीसाव्या नेते आहेत बीडमधील केज विधानसभेचे आमदार नमिता मुंदडा. मंडळी बीड जिल्ह्याच्या केजमध्ये नमिता मुंदडा यांनी कामाच्या माध्यमातून चांगला प्रभाव निर्माण केलेला आहे. परिणामी त्यांच्या नावाची देखील यादीत वर्णी लागू शकते. पुढे चव्वेचाळीसावे नेते आहेत पुण्यातील शिवाजीनगरचे विद्यमान सिद्धार्थ शिरोळे. दोन हजार एकोणीस साली शिरोळे यांनी भाजपकडे विजय खेचून आणला, पण यंदा शिंदे आणि दादांनी पुण्यात लक्ष घातलेलं असल्यानं त्यांना तो हक्काचा मतदारसंघ सुटू नये यासाठी भाजपकडून सिद्धार्थ शिरोळे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यानंतर पंचेचाळीसावे आहेत खडकवासल्याचे विद्यमान आमदार भीमराव तापकीर. त्यांच्या मतदारसंघावरही अजितदादांचा डोळा असल्यानं भाजप तिथं त्यांच्याबद्दल काय भूमिका घेणार हे यादी जाहीर झाल्यावरच कळेल, पण सध्या तरी त्यांना संभाव्य उमेदवारीची अपेक्षा आहे. पुढे सेहेचाळीसावे नेते आहेत पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या माधुरी मिसाळ. सलग तीन टर्म मिसाळ यांनी पर्वती विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक जिंकली आहे. सध्या तरी भाजपकडून त्याच तिथं स्ट्रॉंग उमेदवार असल्यानं त्यांच्या देखील नावाची वर्णी लागू शकते, पण त्यांच्या विरोधात पक्षातल्याच श्रीनाथ भिमाले यांनी दंड थोपटले. फडणवीसांच्या मर्जीतले नेते म्हणून त्यांची ओळख आहे. पुढं सत्तेचाळीसावे नेते आहेत औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार. कधी काही फडणवीस यांचे पीए राहिलेले अभिमन्यू पवार यांची लोकप्रियता पाहता तेच पुन्हा एकदा औसा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतील असं चित्र आहे. परिणामी त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होऊ शकतो. त्यानंतर अठ्ठेचाळीसावे नेते आहेत परतूर विधानसभेचे आमदार बबनराव लोणीकर. त्यांच्या मतदारसंघात विकास कामांबाबत जे परसेप्शन आहे ते पाहता भाजप त्यांना पहिल्या यादीत संधी देणार असं बोललं जात आहे. पुढे एकोणपन्नासावे नेते आहेत सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ भाजपचा गड मानला जातो. सलग चार वेळा त्या मतदारसंघातून भाजपच्या विजयकुमार देशमुख यांनी बाजी मारली आहे, त्यामुळे त्यांच्या नावाचा विचार होईल असं बोललं जात आहे. पण भाजपमधील चन्नवीर चेट्टे यांनी सुद्धा तिथं दंड थोपटलेत. आणि सर्वात शेवटचे म्हणजेच पन्नासावे नेते आहेत श्रीगोंद्याचे आमदार बबनराव पाचपुते.
खरं तर गेल्या काही काळापासून तिथं त्यांच्याच नावाची चर्चा सुरू आहे. पण श्रीगोंदा मतदारसंघातून माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या पाठोपाठ आता भाजपमधूनच सुवर्णा पाचपुते यांनी देखील निवडणुकीची तयारी केली आहे. त्यामुळे भाजपकडून कुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या उपर अमरावतीतील वडनेरामधून अपक्ष म्हणून जिंकलेले रवी राणा आणि सोलापूरमधून बार्शीचे विद्यमान अपक्ष आमदार राजेंद्र राऊत हे सुद्धा येत्या काळात भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय, यापैकी कोणत्या नेत्यांची पहिल्या यादीत वर्णी लागेल, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.